या ठिकाणी दीप प्रज्वलन संपन्न होत आहे आणि या दीप प्रज्वलनाच्या पुंडे साहेब, सौभाग्यवती मालाताई पुंडे मॅडम, त्याचबरोबर पोलीस निरीक्षक केंद्रे साहेब, डॉक्टर गौरवजी पुंडे साहेब आणि संजय पुंडेजी आणि डॉक्टर टाकसाळे साहेब या सगळ्यांना मी विनंती करतो की कृपया आपण मंचावरती येऊन आसनस्थ व्हायचे.
स्टेजवर घे.
ज्या मान्यवरांचा मी आत्ताच नामोल्लेख केला त्या मान्यवरांना विनंती आहे की आपण मंचावरती आसनस्थ व्हावं. मी सुधीर घोंगडेजी यांना विनंती करतो की मंचावरील मान्यवरांना फीत लावून त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं.
फ्रेम ओपन करणार आहे, स्टेज ओपन करणार, मास्टर घे ना सरळ.
सर येऊ द्या ना सर, एकदम ते कोणी हा.
येऊ दे की काय होईल.
डॉक्टर नितीन आंबेकरजी आणि सुधीर घोंगडेजी यांना मी विनंती करतो की मान्यवरांना फीत लावून या ठिकाणी त्यांचं स्वागत करावं. मुखेड नगरीतील प्रसिद्ध बालरोगतज्ञ डॉक्टर नितीन आंबेकरजी आणि सुधीर घोंगडेजी हे उपस्थितांना फीत लावून त्यांचा या ठिकाणी सन्मान करतील. यानंतर आपण मान्यवरांचा सत्कार इथं संपन्न करणार आहोत. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नारायणरावजी क्षीरसागर साहेब, ज्येष्ठ समाजसेवक पुसद यांचा सत्कार संपन्न करण्यासाठी माननीय डॉक्टर दिलीप पुंडे साहेब व सौ माला पुंडेताई व परिवार यांना मी विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांचा सन्मान चिन्ह, पुष्पहार, बुके देऊन या ठिकाणी आदरणीय प्राध्यापक नारायणराव क्षीरसागर सरांचा या ठिकाणी सत्कार संपन्न करावा. पुसद शहरा डॉक्टर गौरव पुंडे साहेब यांना मी विनंती करतो की आपण मंचावरती यायचे. डॉक्टर दिलीप पुंडे साहेब, सौ मालाताई पुंडे, डॉक्टर गौरवजी, संजयजी आणि गौरवजी यांच्या सौभाग्यवती या सगळ्यांना विनंती की आपण कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक नारायणराव क्षीरसागर सरांचा या ठिकाणी सत्कार संपन्न करावा.
होते का बघ आणखी
पुसद या शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये, यवतमाळ जिल्ह्यामध्ये विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन क्षीरसागर सरांनी केलेलं आहे.
क्लोज घ्या आणखी.
महाविद्यालयामध्ये अध्यापनाचं काम त्यांनी केलेलं आहे. राजकारणाच्या माध्यमातूनही समाजसेवा त्यांनी केलेली असून मालाताई यांचे ते वडील आहेत. मालाताईंसारख्या सुकन्या या ठिकाणी आम्हा मोहनावतीकरांना त्यांनी या निमित्तानं दिल्यात. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये क्षीरसागर सरांचा, नारायणरावजी यांचा आपण या ठिकाणी सन्मान करावा.
नंतर क्लोजला टाकून दे बरं का. आता हा एवढंच बस.
सत्कार स्वीकारल्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. यानंतर या कार्यक्रमाचे प्रमुख व्याख्याते प्राध्यापक श्रीहरी वेदपाठक सर यांचा सत्कार करण्यासाठी माननीय डॉक्टर दिलीप पुंडे साहेब आणि संयोजन समितीतील सर्व सदस्यांना मी विनंती करतो की आपण मंचावरती उपस्थित व्हावं आणि या ठिकाणी श्रीहरी वेदपाठक सर यांचा सत्कार संपन्न करावा, ज्यामध्ये शिवाजी आंबुलगेकर सर आहेत, doctor Ramkrishna Badne sir, Eknath Dhumne sir, Dadarao Aglaveji, doctor Devidas Kendreji, Ramesh Megdeji, Dnyanoba Jogdanji, Sadhanatai Pendharkar या सगळ्यांना विनंती करतो की आपण मंचावरती उपस्थित होऊन या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे सुप्रसिद्ध वक्ते प्राध्यापक श्रीहरी वेदपाठक सर यांचा या ठिकाणी सत्कार करण्यासाठी मंचावरती उपस्थित व्हायचं आहे. अनावधानानं कुणाचं नाव राहिलं असेल आणि संयोजन समितीमध्ये ज्यांचं आम्हाला सहकार्य लाभतं अशांना विनंती करतो की आपण मंचावरती उपस्थित व्हावं. यानंतर आपण इतर सत्कार या ठिकाणी संपन्न करणार आहोत.
फ्रेमला ह्याला आउट करून क्लोज करायचं ना रे. घेताना सत्कार करताना थोडस जरा झूम करायचं ना.
या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले मोहनावती
हे लोक यायला सोडून
असं नाही रे, स्टेजवर ज्याचा सत्कार व्हायला त्याला क्लोज करायचं ना.
नगरीचे पोलीस निरीक्षक केंद्रे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत.
सोडून दे क्लोज, काय त्याला
मी डॉक्टर दिलीप पुंडे साहेबांना विनंती
हे लोक
काही गरज नाही, तसंच राहते.
करतो की आपण पोलीस निरीक्षक केंद्रे साहेबांचा
बसला तर तेच असते ना. रेकॉर्ड सोडून करायचं,
ते लोक यायले तर म्हणून ते घ्यायला
या ठिकाणी सत्कार संपन्न करावा.
काही संबंध नाही. आपण स्टेजवर तर कव्हर करतोय ना.
त्यांचा सत्कार करायला यायले ते लोक.
यानंतर डॉक्टर टाकसाळे साहेब वैद्यकीय अधीक्षक मंचावरती उपस्थित आहेत, त्यांचा सत्कार संजयजी पुंडे यांना मी विनंती करतो आणि डॉक्टर पुंडे साहेब, गौरवजी या सगळ्यांना विनंती करतो की डॉक्टर टाकसाळे साहेब या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत, त्यांचा सत्कार संपन्न करावा. मी मालाताईंना विनंती करतो की जयश्रीताई दिलीप ठाकूर या मंचावरती उपस्थित आहेत, मालाताईंना विनंती करतो की त्यांनी जयश्रीताईंचं. यानंतर आपण अन्य मान्यवरांचे सत्कार संपन्न करणार आहोत. व्यंकटरावजी पाटील दापकेकर साहेब यांचा सत्कार करण्यासाठी मी डॉक्टर गौरव पुंडे साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी व्यंकटरावजी पाटील साहेबांचा, दापकेकर साहेबांचा खालीच या ठिकाणी सर्व मान्यवरांचे सत्कार संजय पुंडेजी, डॉक्टर गौरवजी आणि नितीन आंबेकरजी यांना मी विनंती करतो की आपण मी ज्यांची नावे घेईन त्यांचे या ठिकाणी सत्कार संपन्न करायचे. यानंतर इथं उपस्थित असलेले डॉक्टर ढोले साहेब नांदेडवरून या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचा सत्कार डॉक्टर नितीन आंबेकरजी संपन्न करतील. डॉक्टर अशोक कौरवारजी ईमाचे अध्यक्ष यांना मी विनंती करतो की आपण सत्कार स्वीकारण्यासाठी मंचाकडे यावं, त्यांचाही सत्कार या ठिकाणी आम्ही संपन्न करणार आहोत. वैद्यकीय संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर रामराव श्रीरामेजी यांना मी विनंती करतो की सत्कार स्वीकारण्यासाठी आपण मंचाकडे यावं. पुंडे परिवाराच्या आणि संयोजन समितीच्या वतीनं आपला या ठिकाणी सत्कार संपन्न होईल. सुप्रभातचे अध्यक्ष लक्ष्मण पत्तेवारजी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सत्कार आम्ही करणार आहोत. त्यांना विनंती की आपण मंचाकरती उपस्थित व्हावं. रमेश मेघदेजी यांचाही सत्कार संयोजन समितीकडनं संपन्न होईल, त्यांना विनंती की आपण सत्कार स्वीकारावा. जिप्सीचे अध्यक्ष जय जोशीजी आणि ते उपलब्ध नसतील तर कार्याध्यक्ष बलभीम शेंडगेजी यांना विनंती करतो की त्यांनी सत्कार स्वीकारण्यासाठी मंचाकडे यावं.
यानंतर सुभाष पाटील दापकेकरजी आणि त्यांच्या सौभाग्यवती अरुणाताई दापकेकरजी यांना मी विनंती करतो की सत्कार स्वीकारण्यासाठी आपण मंचाकडे यावं. पंचायत समितीचे माजी उपसभापती हेमंत कुलकर्णीजी, सावरकर विचार मंच यांचाही आम्ही सत्कार करणार आहोत, त्यांनी मंचाकडे यावं. रोटरी क्लबचे अध्यक्ष मयूर गरुडकरजी नसतील तर पवन पोद्दारजी यांना मी विनंती करतो की आपण मंचाकडे येऊन सत्कार स्वीकारावा. मायबोलीचे अध्यक्ष कंधार येथील राम तायडेजी आणि मायबोली मुखेडचे अध्यक्ष प्रकाश पवारजी या सर्वांना मी विनंती करतो की त्यांनी मंचाकडे येऊन आमचा सत्कार स्वीकारावा.
नांदेड जिल्हा पत्रकार संघाचे संघटक संदीपजी कामशेट्टे यांना विनंती आहे, आपण सत्कार स्वीकारण्यासाठी समोर यायचं आहे. संदीप कामशेट्टे. पत्रकार अनिल कांबळे, पत्रकार विठ्ठल पाटील येवतीकर, बबलू शेख, मुजीब सय्यद सगळ्यांना विनंती आहे की आपण समोर यायचं आहे.
प्राध्यापक विठ्ठल बरसमवाडजी एक उत्कृष्ट लेखक म्हणून आपण दररोज त्यांचे व्हॉट्सअपवरती लेख पाहतो. 9 एक पुस्तकं त्यांनी प्रकाशित केलेली आहेत. खैरकावाडी, गोकुळवाडी या ठिकाणी उत्कृष्ट अशा प्रकारचे कार्यक्रम घेतात. आतापर्यंत 358 लेख त्यांचे प्रकाशित झालेले आहेत. या आपल्या भूमिपुत्राला कौतुक त्याचं व्हावं म्हणून इथं या ठिकाणी आपण त्यांचा सत्कार संपन्न करतोय. मराठी राजभाषा रत्न पुरस्कार त्यांना नुकताच श्रीरामपूर येथे प्राप्त झालेला.
लोकसंकेतचे संपादक नामदेव यलकटवार यांनाही विनंती आहे, आपण सत्कार स्वीकारण्यासाठी समोर यायचं आहे.
यानंतर ॲडव्होकेट खुशालरावजी पाटील उमरदरीकर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी सत्कार स्वीकारण्यासाठी मंचाकडे यायचंय. माधवांना साठेजी यांना मी विनंती करतो की त्यांनी सत्कार स्वीकारण्यासाठी मंचाकडे यायचंय. बाराळे येथून महाजन सेठ या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपल्याला विनंती आहे की आपण सत्कार स्वीकारण्यासाठी मंचाकडे यावं. श्रावण रॅपनवार सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांना मी विनंती करतो की सत्कार स्वीकारण्यासाठी मंचाकडे यावं. हनुमंतरावजी मस्कले साहेब यांनाही मी विनंती करतो की आपण आमचा संयोजन समितीचा सत्कार स्वीकारण्यासाठी मंचाकडे यायचंय.
नंदकुमार मडगुळवार सेठ या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
फ्रेम मध्ये
त्यांना मी विनंती करतो की आपण मंचाकडे येऊन आमचा सत्कार स्वीकारावा.
थोडं मागे येऊन घे ना. हा बस.
उत्तमाना चौधरी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी मंचाकडे येऊन आमचा सत्कार स्वीकारावा. तसे तर आपण सगळेच जण आमच्यासाठी अतिप्रिय आहात. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये काही सत्कार या ठिकाणी आम्ही संपन्न केलेले आहेत. ॲडव्होकेट कैलास पाटीलजी कौरवार साहेब उपस्थित नाही आहेत, तर सचिव डॉक्टर कैलास पाटीलजी यांना विनंती करतो, इमाचे सचिव आपण कृपया सत्कार स्वीकारण्यासाठी मंचाकडे यायचे. अशोक कौतावारजी यांना मी विनंती करतो की त्यांनी सत्कार स्वीकारण्यासाठी मंचाकडे यायचे. अशोकजी कोतावार सावकार,
मला तणाव येतो आहे. हे सगळे सत्कार त्या समईजवळ होत आहेत. ते विपरीत घडू नये, कृपा करून इकडे या.
थोडं समईच्या बाजूला कृपया, थोडं समईच्या.
थोडेसे बाजूला व्हा, ते फोटोही दिसू द्या.
प्राचार्य डॉक्टर शिवानंद अडकिने सर आवर्जून या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आहेत. मी अडकिने सरांना विनंती करतो की त्यांनी सत्कार स्वीकारण्यासाठी मंचाकडे यायचंय. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण काही मान्यवरांचा सत्कार या ठिकाणी संपन्न केलेला आहे. माधवांना साठे यांनी सत्कार स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी पांडुरंगरावजी पुंडे साहेबांच्या सोबत ज्यांनी काम केलं ते मुख्याध्यापक, सेवानिवृत्त मुख्याध्यापक नाईनवाड सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी सत्कार स्वीकारण्यासाठी उपस्थित व्हावं. मानवतावादी विचार मंचाचे संग्राम मस्कले सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये त्यांनी देखील मानवतावादी विचार मंचाचे उपक्रमशील सदस्य म्हणून त्यांनी सत्कार स्वीकारण्यासाठी मंचाकडे यायचे. आम्हांना मी विनंती करतो की आपण आमचा सत्कार स्वीकारण्यासाठी मंचाकडे यायचंय. आम्हा बाराळीवरून या ठिकाणी आम्हा इथं उपस्थित झालेले आहेत. त्यांचा सत्कार डॉक्टर तेजस्विनी ताई किंवा मालाताईंना मी विनंती करतो की त्यांनी आम्हांचा या ठिकाणी सत्कार संपन्न करावा.
या ठिकाणी बालाजी बंडे साहेब उपस्थित झालेले आहेत. मी बालासाहेबांना विनंती करतो, बंडे साहेबांना, की आपण आमचा सत्कार स्वीकारण्यासाठी मंचाकडे यायचे. जाधव साहेब, जनता शिक्षण प्रसारक मंडळाचे आदरणीय शिवाजी जाधव साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आमच्या संयोजन समितीकडनं आयोजित केलेला सत्कार स्वीकारण्यासाठी मंचाकडे यावं. या कार्यक्रमाचे संयोजक आणि मोहनावती आणि नांदेड जिल्ह्यातल्या विविध सामाजिक चळवळींचा श्वास असणारे डॉक्टर दिलीप पुंडे साहेब या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आपल्यासमोर ठेवणार आहेत. मी डॉक्टर पुंडे साहेबांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आमच्यासमोर मांडावं. आदरणीय डॉक्टर दिलीप पुंडे साहेब. भारतीय जनता पार्टीचे अत्यंत सक्रिय राज्यातले नेते डॉक्टर माधव पाटील उच्चेकर साहेब, वैद्यकीयपेक्षा तिकडचा उल्लेख करणं मला जरा संयुक्तिक वाटलं म्हणून असा उल्लेख केलेला आहे. आपल्या वक्तृत्वाच्या क्षेत्रातनं अनेकांना भुरळ घालणारे डॉक्टर माधव पाटील उच्चेकर साहेबांचा या ठिकाणी संयोजन समितीकडनं सत्कार संपन्न होतोय. पत्रकार.